Hello everyone, मी Shravani solaskar आणि तुम्ही मला बऱ्याचदा विचारत असता की तुम्हाला acting शिकायची आहे किंवा आम्हाला तुमच्या प्रोजेक्ट्समध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायचं आहे, पण बऱ्याच जणांना ही प्रोसेसच माहिती नसते. तर तुमच्या सगळ्यांसाठी एक गुड न्यूज घेऊन आलेली आहे. मी ज्यांच्याकडे 2012पासून नाटकात काम केलं आहे किंवा बऱ्याच ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांच्यासोबत इन्व्हॉल्व्ह राहिली आहे, ते म्हणजे Abhijeet waikar सर, की त्यांची सातारामध्ये अभिव्यक्त acting अकॅडमी आहे. तर त्यांनीच आता लवकरच acting चे कोर्स सुरू केलेले आहेत. तर यासाठी तुम्हाला डिटेलमध्ये सगळी माहिती पाहिजे असेल तर खाली मोबाईल नंबर आहे, त्या मोबाईल नंबरला लगेच कॉल करा आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा. पण हे तुम्हाला आता प्रश्न पडला असेल हे नक्की कोणासाठी आहे, तर अजिबात जास्त विचार करू नका. तुमची जर लहान मुलं असतील, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, किंवा तुम्ही स्वतः कॉलेजमध्ये असाल, तुम्ही जॉब करत असाल किंवा तुम्ही रिटायर्ड पण असाल, तर काही हरकत नाहीये. तुम्ही सगळ्या वयोगटातले सगळेजण या acting workshop ला तुम्ही जॉईन करू शकाल. तर अजिबात वेळ घालवू नका. याची जास्त माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर जस्ट डायलला सुद्धा सरांचा नंबर अवेलेबल आहे आणि त्यांचं लोकेशन गुगल मॅपला सुद्धा आहे. तर चला, तुम्हाला acting शिकायची आहे आणि नाटकात काम करायचं आहे, त्यानंतर वेबसिरीजमध्ये करायचं आहे, गाण्यात करायचं आहे, तर आता वेळ कशाला घालवता, लगेच खालच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि acting शिकायला सुरू करा. Thank you.